बघा, 8000 लिटर धारक क्षमतेचा हौद 8 तासात भरतो. हलगर्जीपणानं नळ 9 तास 30 मिनिटे सुरूच राहिला तर एकूण किती लिटर पाणी वाया गेलं असा प्रश्न. नळ टाकी ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा, त्यामध्ये अशा असंख्य संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. प्रश्न सोडवायचा कसा सर? 8000 लिटर धारक क्षमतेचा हौद आहे आणि तो हौद 8 तासात भरतो. हलगर्जीपणानं नळ, अनवधानानं हा नळ 9 तास 30 मिनिटं सुरूच राहिला तर एकूण किती लिटर पाणी वाया गेलं? बघा, हा हौद भरतो लेकरांनो, 8000 लिटर धारक क्षमतेचा हा हौद केवळ 8 तासात भरतो. नळ 9 तास 30 मिनिटे सुरूच राहिला. हौद भरण्याची ही कार्यक्षमता एकूण वेळेतून वजा करा, उत्तर 1.5 तास येते. ओके, 1.5 तास, 1.5 तास नळ सुरू, याचा अर्थ 1.5 तास पाणी वाया गेलं. ओके, लक्ष द्या. एकूण धारक क्षमता, एकूण हौदाची ही एकूण धारक क्षमता भागीला भरण्यासाठी लागणारा वेळ. काय भरण्यासाठी? हा हौद भरण्यासाठी लागणारा वेळ. एकूण त्या हौदाची धारक क्षमता 8000 लिटरची. हा एकूण हौद भरण्यासाठी 8 तास लागतात. हा भाग 1000न जातो, म्हणजे हे 1000 उत्तर लिटरमध्ये आलं. एका तासाची ही कार्यक्षमता त्या नळाची आम्हाला मिळाली. लेकरांनो लक्ष द्या, पाणी 1.5 तास वाया गेलं. 1000 लिटर पाणी हा नळ एका तासात हौदात भरतो. पाणी 1.5 तास वाया गेलं. एका तासाची लक्ष द्या, 1000 लिटर आणि 30 मिनिटे म्हणजे अर्ध्या तासाचे 500 लिटर, याची बेरीज करा, 1500 लिटर पाणी वाया गेलं. ओके, हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. नळ टाकी ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा, त्यामध्ये अशा अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.